प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून प्रेत घरात पुरले. नालासोपाऱ्यातील खळबळजनक घटना. दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या संख्येत वाढ होत आहे. कुठे चोरी तर कुठे हत्या. असे असताना नालासोपारातून खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून प्रेत घरात पुरल्याची घटना उघडकीस आली. गेल्या काही महिन्यांपासून असे प्रकार उघडकीस येत आहेत, ज्यामध्ये एका पत्नीने तिच्या प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. महाराष्ट्रातील नालासोपारा येथून असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. या हृदयद्रावक घटनेत एका महिलेने तिच्या प्रियकरासह तिच्या पतीची निर्घृण हत्या केली. ही हत्या केल्यानंतर दोन्ही आरोपींनी तरुणाचा मृतदेह घरातच पुरला. घरातून दुर्गंधी येत असल्यानं हे प्रकरण उघडकीस आले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींचा शोध सुरू केला आहे. नालासोपारा पूर्वेकडील धानिवबाग येथील ओमसाई वेलफेअर सोसायटीच्या चाळीत पत्नी गुडिया उर्फ चमनदेवी आणि 8 वर्षीय मुलासह राहणारा 35 वर्षीय विजय चव्हाण हा 6 जुलैपासून बेपत्ता झाला होता. बाजूच्याच घरात त्याचा भाऊ अखिलेश राहत होता. त्याने आपल्या भावाबद्दल वहिनीला विचारले असता तो कुर्ल्याला कामाला गेल्याचे तिने सांगितले होते. तसेच घरातील जमिनीच्या टाईल्स लावण्याचे काम अर्धवट टाकून तो गेल्याचं सांगून गुडिया वहिनीने त्याच्याकडून नवीन टाईल्सही लावून घेतल्या होत्या. त्यानंतर काही दिवस उलटल्यानंतरही भाऊ न परतल्यामुळे त्याची विचारणा करण्यासाठी अखिलेश गेला असता वहिनी मुलाला घेऊन गायब झाल्याचे दिसून आले. त्यामुळे सदरची तक्रार पोलीस ठाण्यात केल्यानंतर अखिलेशने सोसायटीचे अध्यक्ष धनंजय मिश्रा यांच्यासमक्ष घराची तपासणी केली असता काही दिवसांपूर्वी लावलेल्या टाईल्सची त्याला आठवण झाली. त्या टाईल्स काढून खोदकाम केल्यावर आत विजयचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. 6 जुलैपासून बेपत्ता असलेल्या विजयचा अशा प्रकारे मृतदेह 21 जुलैला हाती लागला. दरम्यान शेजारी राहणारा 20 वर्षीय मोनू विश्वकर्मा हा सुद्धा घटना घडल्यापासून गायब झाला होता. त्यामुळे त्याच्यावरही विजयच्या हत्येचा संशय व्यक्त केला जात आहे. विजयच्या हत्येच्या योजनेची सूत्रधार चमन देवी आहे. तिचे शेजारी राहणारा मोनू विश्वकर्माशी प्रेमसंबंध होते. त्यातून या दोघांनी या परिसरात मोबाईल दुकान चालवणारा सर्वेश गिरी वयवर्षे 35 याच्या मदतीने ही हत्या केल्याचा आरोप अखिलेशने व्यक्त केला आहे. घरातील जमिनीत मृतदेह पुरल्यास कोणालाही संशय येणार नाही अशा योजनेतून हा कट रचण्यात आला. मात्र नवीन लावलेल्या टाईल्सने हा कट उघड केला. या घटनेनंतर मोनू, चमनदेवी आणि गिरी हे फरार झाले आहेत. या प्रकरणी कोणत्याही निकषापर्यंत पोलीस पोहोचले नाहीत. तपासाअंती सविस्तर माहिती दिली जाईल असे त्यांनी सांगितले. तपास करण्यासाठी पोलिसांनीही दोन्ही घरे सील केली आहेत. या भयानक हत्येच्या गूढतेने येथील लोकांची झोप उडवली आहे.
ये ओम साई वेलफेयर सोसाइटी में एक कपल रहता था छोटे बच्चे के साथ में। उनके दो जो भाई है बिलालपाड़ा में रहते हैं। उनके भाई ने 10 तारीख को उनको एक कॉल किया था कि उन्होंने एक नया घर खरीदा हुआ है, उनको पैसे की ज़रूरत है। लेकिन यहाँ पे जो चौहान फैमिली है उनका फ़ोन बंद आ गया। इसके लिए पर्सनली खुद आ गए। उनके बीवी ने बताया कि वो कुर्ला वेल्डिंग का काम करने के लिए गए। उसके बाद 19 तारीख को उनके भाभी को उन्होंने फ़ोन किया तो उनका भी फ़ोन बंद आ गया। तो पर्सनली वो वापस यहाँ पे आने के बाद तो 10 तारीख को गए, तभी से आए नहीं, मोबाइल वगैरह बंद है ऐसा उन्होंने बताया। फिर वापस वो गए, वापस जाके घर पे वापस आने के बाद उनके भाई की बीवी भी गायब हो गई थी। उनको थोड़ा बहुत शक आ गया और आज सुबह आ गए तो घर में एक नए टाइल्स बिठाए गए थे। तो टाइल्स बिठाने की वजह से उनको शक आने की वजह से अड़ोस पड़ोस वालों को बुला के उन्होंने टाइल्स निकाल दिया और थोड़ी बहुत मट्टी 1-2 फीट निकालने के बाद थोड़ा सा स्मेल आने लगा। फिर उन्होंने पुलिस स्टेशन को इन्फॉर्म किया। फिर यहाँ पुलिस हरकत में आ गई और फॉरेंसिक एक्सपर्ट, डॉक्टर्स और तहसीलदार साहब को बुलाया गया और उनके सामने आज अभी जस्ट डेड बॉडी निकाली है और डेड बॉडी मिली हुई है और अभी ये जज हॉस्पिटल के लिए आगे की कार्रवाई के लिए भेज रहे हैं। अभी इसके आगे वो मर्डर और एविडेंस टेम्पर करने के तहत केस दर्ज हो जाएगा और आगे की इन्वेस्टिगेशन हो जाएगा।
मराठी.